मी मागे ह्याच्याबद्दलच स्टेटमेंट केलेलं ना, निवडणुका जवळ आल्यानंतर काहींना उभं राहायचं असतं आणि काही जागा ही आता अमक्या पक्षाला सुटणार नाही, मग आपण इथं थांबायच्या ऐवजी दुसऱ्या पक्षात जावं. कारण आज भाजप शिवसेना राष्ट्रवादीची युती आहे, समोर काँग्रेस, अं, शरद पवार राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना अशी युती आहे. जिथं उबाठाला जागा जाईल तिथं राहिलेल्या दोन पक्षातला एखादा स्ट्रॉंग उमेदवार असेल किंवा स्ट्रॉंग म्हणण्यापेक्षा त्याला इच्छाच असेल की नाही आज आपलं ह्या वेळेस आपल्याला काही झालं तर निवडणुकीला उभं राहायचं, ही लोक इकडे तिकडे जाणार, काही इकडची तिकडे जातील, काही तिकडची इकडे जातील. ही सुरुवात आहे, अजून तर बरेच दिवस जायचे, अजून बऱ्याच काही काही गोष्टी झालेल्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील. आम्ही मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काल वाघनख्याचा कार्यक्रम जो झाला त्याच्याबद्दल बसलो होतो, त्यावेळेस आमची देखील ह्या संदर्भातली चर्चा झाली. काही आमच्याकडे पण येऊ पाहतायत, त्यांना असं वाटतं की बाबा आम्हाला आमदार व्हायचे पण ही जागा आम्ही ज्या पक्षात आता काम करतोय तिथं सुटत नाही. अशा प्रकारे इकडं तिकडं नेहमीच, आज नाही, तुम्हाला दोन हजार एकोणीसचा काळ आठवत असेल, दोन हजार एकोणीसला पण मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार किंवा माजी मंत्री हे समोर भाजपमध्ये गेलेले होते. त्याच्यात आज चाळीस एक आमदार तरी तुम्हाला तिथं दिसतील जे पूर्वाश्रमीचे, असे इकडं तिकडे जातात. आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलं निलेश लंके हा वेगळ्या पक्षामध्ये होता, परंतु तिथं आम्हाला उमेदवार पाहिजे होता, मी निलेशला राष्ट्रवादीत घेतलं. तेच गोष्ट सुनील शेळके यांच्या बाबतीत केली. अशा घटना घडत असतात आणि मला मी दोन तीन वेळेला त्याला सांगितलं की बाबा ही जागा अमक्यालाच मिळेल असं नाही, अजून चर्चा चालू आहे. काही काही ठिकाणी सिटिंग जागा, एखादी सिटिंग जागा मी सोडली तर मला पण समोरची बाजू एखादी सिटिंग जागा सोडू शकते. पण तो म्हणला नाही दादा ते असं आहे, दादा तसं आहे, मला उभंच राहायचं. वास्तविक त्याला मी मागच्या वेळेस उभा करत होतो, त्यावेळेस तो परदेशात निघून गेलेला होता. मग आम्हाला विलास लांडेंना उभं करावं लागलं, पण विलासराव म्हणले की दादा मी पक्षाचं चिन्ह घेत नाही, मी अपक्ष उभा राहतो, तो अपक्ष उभा राहिला. आणि ह्या घटना आता तुम्हाला भरपूर बातम्या मिळतील, परंतु त्या बातम्या तुमच्या बरोबरच ठेवा. मला माझ्या संदर्भातले प्रश्न विचारा, त्याची उत्तर द्यायला मी बांधील आहे.